नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण काल झालेल्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात आपल्या सर्वांचे लाडके सोन्या बैलाचे मालक म्हणजे जयेश शेठ पाटील यांची एक मुलाखत आणि एक बाईट बघितली असेल की त्यामध्ये स्वतः जयेश पाटील यांनी सांगितलं आहे की लवकरच मथुर आणि सोन्या पन्नास पन्नास आपल्याला एकत्र पळताना दिसणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जाणून घेण्याबद्दल शेवटपर्यंत शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, काल झालेल्या सोन्या पन्नास पन्नास केसरीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके गाड्या मालक जयेश पाटील यांनी सांगितलं आहे की त्यांची देखील इच्छा आहे आणि त्यांच्या सर्व सोन्या फॅन्स क्लब व त्यांची सर्व घरच्यांची देखील इच्छा आहे की सोन्या आणि मथुर ही जोडी एकदा पळावी आणि ती फक्त प्रेक्षकांसाठी पळावी. तर मित्रांनो, जयेश दादांची देखील ही खूपच इच्छा आहे. आणि मित्रांनो, राहुल पाटील देखील बोलले होते की सोन्या आणि मथुर योग आला की शंभर टक्के ही जोडी पळताना दिसणार. तर मित्रांनो, हा योग आता लवकर जुळून येणार आणि शंभर टक्के ही सर्व प्रेक्षकांची इच्छा होती की ही जोडी एकदा मैदानात पळालीच पाहिजे. कारण की मित्रांनो, ही दोन्ही बैल आजपर्यंत कधीच एकत्र पळलेली नाही. ही दोन्ही बैल कायम विरोधातच पळलेली आहे. तर मित्रांनो, लवकर ही जोडी आता आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मथुर आणि सोन्या या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.